आम्ही चाललोय आता वरश्राद्धाला शेतीच्या सासऱ्याच्या. आणि तेल टाकायला घे ना गाडी. फुल करायची का टाकी आता अनिल? किती टाकायचं पाय बरं.
टाका, फुल करा टाकी.
ओके मध्ये. पाप्या उचललाय आता. यो बा पाप्या चाललोय आता पाप्याला बी घेऊन. तुंबून आणायचं बरं का पाप्या. ओके मध्ये कचकटून जेवायचं, सुट्टी नाही पाहुण्या रावळ्याला आपल्या. ओके मध्ये आणायची सारेच, अडचण नाही. समजलं का पप्पू?
हा.
कचकटून. अनिल भाई गाडी व्यवस्थित चालू आहे. अनिल भाई बाडबाडा बंद कर रे, पाडीशी ना आम्हाला. आणि चल चल. मग जत्रा दिसती इथंच आहे ना.
हॅलो.
आणि उद्या आले पाहिजे. पोट पाण्याची पूजा केली आता. आता चाललोय पप्प्यान मी घरी आता. मस्त ओके झालं पप्प्या.
Okay okay.
आणि चला घरी आता. खाल्लं आम्ही, आम्ही काही सोडित नाही आता, सुट्टीच नाही लोकांना. वर श्राद्ध दहावी बिवे तेरावी कोणी सांगा, आम्हाला काय अडचण नाही.